प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 23 मार्चच्या भागामध्ये इकडे आता सावनी येते आणि काय चाललंय तुमचं, आत्ताच्या आत्ता हिला तयार कर, मला माझ्या मैत्रिणीच्या इकडे एक आमंत्रण आलेलं आहे आणि तिकडे मला होलिकेसाठी जायचं आहे, चल लवकर सईला तयार कर असं म्हणत ती गोदाला तयार करण्यासाठी सांगत असते. त्यावेळेला सई सांगते, नाही मम्मा, मला कुठेही यायचं नाही आहे, मी नाही कुठे येणार, मला नाही कुठे यायचं. यावरती ती सांगते, बघ तुझं कुणी विचारले का, तुला कुणीही विचारलेलं नाहीये की तुला यायचं आहे की नाही यायचं आहे, तुला माझ्यासोबत यायला लागणार ही गोष्ट मात्र खरी, आत्ताच्या आत्ता निघ बरं असं म्हणत चिडलेली आता इकडे सावनी सांगते, गोदा तुझं काय चाललंय, तुला सांगितलेल्या गोष्टी कळत नाहीत का, आत्ताच्या आत्ता हिला तयार कर बरं असं म्हणत सावनी आता मैत्रिणीला सांगते, हो हो मी ताबडतोब निघते आहे, तू मला लोकेशन सेंड करून ठेव, मी त्या लोकेशनवरती येते असं म्हणत ती आता मैत्रिणीला सांगते आणि ताबडतोब सईला घेऊन निघणार असते. आता सईकडे रडायला लागते, मला दुसरं कुठेही यायचं नाहीये, मला नाही होळी साजरी करायला दुसरं कोणाकडे आवडत असं म्हणत सई आता रडत असते. मग आता ती सावनी तिच्यावरती चिडते आणि तुझी नाटकं तुझ्याकडेच ठेव, तुला कोणी विचारलं नाहीये तुला काय आवडतं काय आवडत नाहीये, तुला मी जे काही सांगेन तेच करावं लागणार आहे, चल लवकर तयार हो, तुझी नाटकं बंद कर असं म्हणत इकडे आता चिडलेली सावनी तिच्या अंगावरती ओरडते आणि ओरडून या सगळ्यामध्ये तिला आता काहीही झालं तरी माझ्यासोबत तुला यायलाच लागणार असं सांगते. त्यावरती मग आता इकडे सई रडायला लागते, तिला आता गोदा समजावते. त्यावरती आता इकडे सांगते सई की तू एक काम कर ना गोदा मावशी, तू सुद्धा आमच्यासोबत चल ना, तू असलीस ना की मला बरं वाटतं. यावरती मुक्ता आता सांगायला लागते, हे बघ बाळा, प्रत्येक बाळ आपल्या आईच्या सोबतीमध्ये व्यवस्थित असतं, तू काळजी करू नकोस, प्रत्येक आई आपल्या बाळावरती खूप प्रेम करते. यावरती मग सई सांगते, मग माझी मुक्ताई माझ्यावरती प्रेम नाही का करत का, तिने या सगळ्यामध्ये मला आता कोर्टामध्ये हे करण्याचं नाकारलं, तिचं माझ्यावरती प्रेम नव्हतं का, सांग ना तू असं म्हणत इकडे आता सई मुक्ताच्याबद्दल बोलल्यावरती गोदा म्हणजेच मुक्ता खूप भावूक होते आणि तिला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटायला लागतं. मग आता इकडे ती सांगते, नाही ग बाळा, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत ती तिला जवळ घेते. बरं हे सगळं चालू असताना तिकडे पुन्हा एकदा सावनी येते, काय ग गोदा, तुला सांगितलंय ना मी लवकर लवकर तिला तयार कर म्हणून, तरीसुद्धा तुला तिला तयार करता येत नाहीये का? यावरती मग आता गोदा म्हणजेच मुक्ता जबरदस्त युक्ती करते. मुक्ता आता सांगायला लागते, पॉपकॉर्न मॅडम अहो तुम्हाला कळतंय का, तुमच्या जागी मी जर का असते ना तर मी सईला घेऊन इकडे तिकडे दुसरीकडे कुठे गेलीच नसते. मी काय केलं असतं माहिती आहे का, मी डायरेक्ट सईला घेऊन ना त्या मुक्ता मॅडमच्या नाकावरती टिचाळून गेले असते, म्हणजे तिला दाखवलं असतं की बघ तू किती काही नाटकं केलीस तरीसुद्धा माझी सई माझ्याच बाजूने आहे, थोडी ना तुझ्या बाजूने आहे. मी दाखवून आणलं असतं त्यांना की बघा बघा, माझी सई तुमच्यासाठी काहीच रडत नाहीये किंवा माझ्यासोबत किती खुश आहे. तुम्ही जर का तिकडे गेलाव नाही ना तर या सगळ्यामध्ये त्यांना काय वाटेल माहिती आहे का, की या सगळ्यामध्ये तुम्ही घाबरलात, घाबरून तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना आता लपून बसलात. असं त्यांना जर का वाटू द्यायचं नसेल तर तुम्हाला हे सगळं करायलाच लागेल. यावरती मग आता सावनी सांगायला लागते, काय बोलतेस तू? त्यावरती गोदा सांगते, मग काय, अहो असंच तर असतं, तुम्ही जर का तिकडे नाही गेलाव ना तर त्यांना वाटेल की तुम्ही घाबरलात. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी म्हणते, काय बोलतेस तू? त्यावरती सईला खूपच आनंद होतो ज्या वेळेला सावनी तिला सांगायला लागते. सावनी सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आता आपण कोळ्यांच्या घरीच होळी करायला चाललोय. हे ऐकल्यावरती जबरदस्त धक्का बसतो तो म्हणजे आता इकडे सईला पण खूप आवडतं, पण आता मुक्ताने बरोबर सावनीला आपल्या ह्याच्यामध्ये घोळात घेतलेलं असतं आणि सावनी विचार करते, बरोबर आहे ना, मी या सगळ्यामध्ये का असं करू, मी सुद्धा आता धावत पळत तिकडेच जाते, त्यांना या सगळ्यामध्ये मला चांगला इंगाच दाखवायचा आहे. असं म्हणत ती खूप खुश होते आणि आता कोळ्यांच्या घरी होळी साजरी करण्यासाठी येते. ज्या वेळेला ती कोळ्यांच्या घरी येते, इकडे आता इंद्राला खूप वाईट वाटत असतं की आजच्या दिवसाला सई इकडे होळी साजरी करायला नाहीये, म्हणून आता ती खूप उदास असते. त्याच वेळेला मग आता ती आई एकविरेची प्रार्थना करत असते, आई एकविरे काहीही झालं ना तरी आज माझी सई माझ्या डोळ्यासमोर इथे आता होळी साजरी करायला येऊ दे, असं म्हणत ती सईसाठी प्रार्थना करत असते. त्याच वेळेला इकडे आता तयार होऊन सागर येतो. सागरने छानपैकी कोळ्यांचा ड्रेस घातलेला असतो आणि तो इंद्राला विचारायला लागतो, मम्मी अगं मिहिका कुठे आहे? त्यावरती चिडलेली आता इकडे इंद्रा लगेचच सांगायला लागते, असेल तिच्या रूममध्ये बसलेली असेल. इंद्राच्या डोक्यामध्ये मिहिका मुळातच इकडे आल्यामुळे राग असतो आणि त्यामुळे ती चिडलेलीच असते. मग सागर मिहिकाला ज्या वेळेला आतमध्ये होळीसाठी बोलवण्यासाठी येतो त्यावेळेला मिहिका उदासपणे बसलेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त विचार असतो, तो विचार फक्त आता कोमलचा. मग त्याच वेळेला सागर तिकडे येतो आणि काय चाललंय, तू इथे एकटी एकटी का बसलेली आहेस, चल आपल्याला होळीसाठी दर्शन घेण्यासाठी बाहेर जायचं आहे ना. यावरती मग आता मी एका सांगते, नाही जीजू मी बाहेर येणार नाहीये, माझ्यामुळे उगाचच घरामध्ये होणारे वाद न मला नको आहेत, माझ्यामुळे घरामध्ये सगळ्यांचं शांतीभंग होते ती सुद्धा मला नको आहे. सागर म्हणतो, हे बघ तू इथून जर का नमस्कार केलास ना तर इथे तुला आशीर्वाद देण्यासाठी यायला लागेल होलिका मातेला आणि ते या सगळ्यामध्ये मला नको आहे. मग आम्हाला कोण आशीर्वाद देणार तिकडे, कळतंय का तुला? म्हणून तू आशीर्वाद घेण्यासाठी तिकडेच यायला पाहिजेस, नाहीतर होलिका माता इकडे आली तर आम्हाला तिचा आशीर्वाद मिळणार नाही. डोक्यात शिरतंय का काही? चला बाहेर चला. आणि तू इथे आहेस आणि आम्ही बाहेर होळी साजरी करतोय हे जर मुक्ताला समजलं ना तर या सगळ्यामध्ये तिला खूप चीड येईल ती माझ्यावरती चिडेल, मग त्यासाठी तरी तू माझ्यासोबत येशील का? असं म्हणत सागर आता तिला या सगळ्यामध्ये तू माझ्यासोबत होळी साजरी करायला चल असं सांगत असतो. मग आता नाईलाज होतो तो म्हणजे इकडे मिहिकाचा. सागर जे काही बोलतोय ते तिला ऐकावंच लागतं आणि त्यानंतर ती आता तिकडे होळी साजरी करण्यासाठी निघून जाते. मग सागर तिला सांगतो छानपैकी तयार हो आणि मग हे असं असं रडून वगैरे होलिका मातेच्या इथे यायचं नाही बरं का, चल लवकर तयार हो असं म्हणत सागर तिला छानपैकी तयार करतो आणि होलिका मातेच्या इथे यायला सांगतो. मिहिका विचार करते बाहेर मिहीर येणार, बाहेर कोमल सुद्धा येणार आणि मी बाहेर आले तर उगाचच त्या दोघांच्या मध्ये वाद होणार, पण तिच्याकडे काही पर्याय नसतो आणि तिला बाहेर येणं भाग पडतं आणि त्यामुळे ती आता होलिका मातेचं हे करण्यासाठी बाहेर येते. ज्या वेळेला इकडे स्वाती तयार झालेली असते, लकी तयार झालेला असतो, इंद्राने दागदागिने घालून आता लाठ्या काठ्या घेऊन त्यांचे जे काही कोळी रिवाज असतात ते सगळे रिवाजाप्रमाणे होळी साजरी करण्यासाठी सगळे बाहेर येत असतात. त्याच वेळेला तिकडे आता तयार होऊन येते तो म्हणजे मिहीर आणि आता कोमल. मिहीर आणि कोमलला पाहिल्यावरती आता सगळेजण पाहतात, पण त्याच्या आधी इकडे कोमलला पाहिल्यावरती लगेचच इंद्रा टॉन्ट मारते, अरे वा जावई बापू, आज कसे काय तुम्ही इकडे रस्ता चुकलात? म्हणजे आता रस्ता चुकलात नाही, तुम्ही तर इकडे नेहमीच येता, पण आज बायकोला घेऊन कसे काय आलात? असं म्हणत तिने आता जबरदस्त टॉन्ट मारल्यावरती मग आता सागर तिच्याकडे पाहतो आणि मम्मी असं म्हणत तिला आता गप्प करण्याचा प्रयत्न करतो. मिहीरला मारलेला टॉन्ट आता इकडे कोमल सांगते, मग काय, आज आमची पहिली होळी आहे ना, आमची पहिली होळी असल्यामुळे आम्ही आता होलिका मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी इकडे आलेलो आहोत असं म्हणत आता इकडे ती सांगायला लागते. तोपर्यंत मग आता इंद्रा म्हणते नाही नाही, म्हणजे जावई बापूंची इकडे फेरी असते, पण जावई बापू तुला घेऊन येत नाहीत ना म्हणून. त्यावरती लकी आता तिला शांत करत म्हणतो, मम्मी बास कर ना, अजून किती तू हे करशील? म्हणजे मिहीरला टॉन्ट मारणाऱ्या आता इकडे इंद्राला सगळेजण शांत करत असतात. तोपर्यंत इकडे मिहिका सुद्धा तयार होऊन बाहेर येते. ज्या वेळेला मिहिकाला तयार होऊन आलेलं बाहेर इकडे आता कोमल पाहते, कोमलचा चेहरा लगेचच पडतो. कोमलला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं की ही इथे काय करते, हिला इथे येण्याचं कारण तरी काय, असं म्हणत कोमल आता तिच्याकडे रागारागाने पाहायला लागते. त्यावरती मग आता सागर म्हणतो, चला चला आपण लवकरात लवकर होळी साजरी करायला जायचं आहे ना. मग आता मुद्दामच चिडवण्यासाठी किंवा मुद्दाम या सगळ्यामध्ये आता बोलण्यासाठी ती सांगायला लागते की आमची पहिली होळी आहे ना मम्मी, चल मिहीर आपण आता होळी साजरी करायची आहे, होलिका मातेचा आशीर्वाद घेऊन आपण या सगळ्यामध्ये वर्षानुवर्ष एकत्र राहणार हे आता बोलायचं आहे, चल माझ्या हातात हात दे असं म्हणत ती आता हातात हात देऊन मुद्दामच मिहीरला तिकडून बाहेर घेऊन चाललेली असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला त्या सगळ्यामध्ये सांगता येईल की तुझा नाही नवरा तर तो नवरा माझा आहे, असं म्हणत सगळे बाहेर येतात. मिहिका तिथे बिचारी एकटीच राहते आणि मिहिका ज्या वेळेला एकटी तिकडे असते ती खूप उदास असते. पण त्याच वेळेला ती सुद्धा विचार करते की नाही, मला जिजूंनी सांगितले की होलिका मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी तू बाहेर ये, तर मला आशीर्वाद घेण्यासाठी बाहेर जायलाच पाहिजे, असं म्हणत ती आता बाहेर जायला निघते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता सगळेच जण बाहेर येतात आणि होलिका मातेच्या इकडे जमतात. आता इकडे कोमल मुद्दामच मिहीरचा हात धरून त्याचा हात न सोडता त्याच्या बरोबरीने आता ती चालत असते, जेणेकरून सारखं सारखं तिला आता दाखवून द्यावं की हा नवरा माझा आहे, तुझा नाही. मिहिका मुद्दामच मिहीरपासून बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला मिहिका बाजूला होत असते त्यावेळेला अचानकपणे तिकडे काही लोक येतात. मग सागर मिहिकाला एका बाजूला घेतो आणि तो कोमलच्या साईडला उभं राहायला सांगतो. मिहिका नमस्कार करते आणि तिचा नाईलाज होतो, ती मिहीरच्या बाजूला येऊन उभी राहते. मग इकडे कोमलची चिडचिड चिडचिड नुसती चालू असते आणि चिडलेली कोमल या सगळ्यामध्ये आता रागराग करत असते. आणि त्याच वेळेला मग आता मिहिका नमस्कार करते, मिहीर तिच्याकडे पाहतो. मिहीरच्या या वागण्यामुळे आता कोमलला खूप त्रास होत असतो की मी याला इतकं सांगितलं की हिच्यापासून लांब राहा, तरी हा लांब राहायला तयार नाहीये, म्हणजे यांच्यामध्ये अजूनही काहीतरी चालूच आहे असाच ती विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना इंद्रा सांगत असते, काय रे सागऱ्या, तुझी आता बायको कुठे गेली? म्हणजे तिने इकडे यायला नको का? म्हणजे या सगळ्यामध्ये आता तिला इकडे होळी साजरी करायची नाही आहे का? यावरती सागर म्हणतो, मला खरंच माहीत नाही आहे की नक्की काय झालंय ते, म्हणजे म्हणजे ना मला सुद्धा काही त्या बोलून नाही गेल्यात की त्या कुठे गेल्यात म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण होलिका मातेचं पूजन करत मुक्ताची वाट पाहत असतात, पण मुक्ता अजूनही काही आलेली नसते. तोपर्यंत सागर विचार करत असतो, मुक्ता कुठे आहात तुम्ही? तुम्ही कोणत्या अडचणीत तर अडकला नाहीत ना? म्हणजे या सगळ्यामध्ये सावनीने तुम्हाला काही अडचणीत तर पकडलं नाही ना? काय झालं असेल, काय झालं असेल? त्याच्या डोक्यामध्ये विचार येतो, त्याला मुक्ताची खूपच काळजी वाटायला लागते. तोपर्यंत ढोल ताशे गजरामध्ये ज्या कोळी बायकांचा नवस असतो त्या कोळी बायका ढोल ताशे गजरामध्ये आता तिकडे यायला लागतात आणि आता सागर तिकडे पाहायला लागतो. त्यावेळेला आदित्य विचारायला लागतो इंद्राला, काय हे आजी, म्हणजे हे सगळं काय आहे? यावरती आता इंद्रा सांगायला लागते, अरे ज्या बायका म्हणजे ज्या कोळी बायका आहेत ना, त्या बायका जेव्हा नवस करतात ना त्यावेळेला त्या आपला नवस फेडण्यासाठी हे असे डोक्यावरती मडकी घेऊन इकडे होलिका मातेमध्ये दहन करायला लागतात आणि त्याचं व्रत पूर्ण होतं.
हे व्रत करणाऱ्या बायका हे सगळं व्रत न मनापासून करतात आणि ही डोकी घेऊन मिरवत मिरवत त्या आता नाचत नाचत ती डोकी घेऊन डोक्यावरचे हे घेऊन आता होलिका मातेच्या दिशेने येतात. बघ बघ कशा छानपैकी नटून आपलं व्रत पूर्ण करतायत असं म्हणत आता आदित्यसुद्धा त्या बायकांकडे पाहत असतो, पण कुणाचंच लक्ष जात नाही त्या बायकांच्या मागे लपलेल्या आता इकडे मुक्ताकडे. मुक्ता त्या बायकांच्याकडे पाहत असते आणि आता मुक्ताला पाहताना बाकी सगळ्यांना आनंद होतो. इंद्रा म्हणते, काय रे सागऱ्या, आणि आता तू कसं काय, तुला माहिती होतं का की या सगळ्यामध्ये तुझी बायकोनी पण व्रत केलेलं आहे ते आम्हाला काही बोललाच नाहीस? यावरती आता इकडे सागर म्हणतो, मला सुद्धा माहीत नव्हतं की या सगळ्या मुक्तानी हे व्रत केलंय. ज्या वेळेला मुक्ताला सगळेजण पाहतात सगळ्यांना खूपच आनंद होतो. नाचत ठुमकत मुक्ता आता एक एक पाऊल टाकत आता येत असते आणि त्यावेळेला सागरला इकडे आदित्य दाखवतो, बघा पप्पा मुक्ताई आलेली आहे बघा पप्पा असं म्हटल्यावरती सागर विचार करतो, यांनी 100% हे व्रत सईसाठीच केलेलं आहे. आणि नाचत नाचत मुक्ता येते. इकडे मिहिकाला सुद्धा आनंद होतो, ती आता आपल्या बहिणीकडे पाहायला लागते. हे सगळं चालू असताना मुक्ताने डोक्यावरती कलश ठेवून व्रत केलेलं असतं, ते म्हणजे सई आणि आदित्य या घरामध्ये कायमचे यावे या कारणासाठी. मग इंद्रा म्हणते, वा वा मुक्ता, अगं तू कसलं व्रत केलंयस, आम्हाला काही बोलली पण नाहीस, काय सांगितलं नाही, काय सवरलं नाही. यावरती सागर म्हणतो, मुक्ता आहेत त्या, त्या कधीही न सांगता सवरता सगळं काही करतात, कमाल आहे मुक्ता तुमची असं म्हणत सागरसुद्धा आता मुक्ताला या सगळ्यामध्ये पाहत असतो आणि एन्जॉय करत असतो. लकी म्हणतो, बघ बघ सगळ्या कोळी बायकांसारखीच तुझी आपली वहिनी दिसते ना, सेम टू सेम कोळी टू कोळी. सागर म्हणतो, हो, आपल्या मुलांसाठी त्यानं कोणत्याही थराला जाऊ शकतात, आपल्या मुलांसाठी त्या कोणतंही व्रत पूर्ण करू शकतात असं म्हणत असताना आता इकडे सागर मुक्ताला घेतो. मुक्ता छानपैकी ते व्रत पूर्ण करत करत पुढे येत असते आणि त्याच वेळेला सावनी सईला घेऊन तिकडे येते. मग आता सगळ्यांसोबत नाचत नाचत इंद्रा कोळी, स्वाती, कोमल, मिहिका सगळेच जण नाचत नाचत तिकडे यायला लागतात आणि मुक्तासोबत आता ते व्रत पूर्ण करायला लागतात. सगळेजण व्रत पूर्ण करत असताना इकडे सावनीचा नुसता जळफळाट होत असतो. म्हणजे मुक्ताने हे व्रत का केलं, इकडे मी हिला जळवायला आले तर हीच मला जळवत बसलेली आहे असा विचार करत तिची चिडचिड चिडचिड चालू होते आणि या सगळ्यामध्ये आता चिडचिड करत ती समोर येते. सागर आता मुक्ताचं मडकं पडणार नाही. मग आता इकडे सागर आणि मुक्ता दोघं जण त्या होळीच्या दिशेने जात असतात आणि त्याच वेळेला तिकडे म्हणजे थोडीशी छोटीशी सईसुद्धा हे सगळं पाहत असते. सई हे पाहते आणि मुक्ताईला पाहिल्यावरती तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. मुक्ताई हे व्रत करते आहे ते बघून तिला खूप छान वाटतं आणि मुक्ता या सगळ्यामध्ये स्वतःशीच बोलत असते, होलिका माते आज मी तुझं हे केलेलं आहे त्या सगळ्यामध्ये कारण म्हणजे माझ्या आदित्यला आणि माझ्या सईला, माझ्या सईला या सगळ्यामध्ये तू आता लगेचच माझ्याकडे आण. ही जी काही करत आहे ना सावनी कारस्थानं, त्या कारस्थानांना आता बळी न पडता माझी दोन्ही बाळं माझ्याजवळ येऊ दे. कोळी कुटुंबाचा आनंद हा कोळी कुटुंबात परत येऊ दे, त्यासाठी मी हे सगळं पूजन करत आहे. काहीही झालं तरी माझ्या व्रताला आज पूर्ण सांगता मिळू दे आणि माझी दोन्ही बाळं माझ्याकडे येऊ दे, असं म्हणत भूमीने बाळांसाठी जे व्रत केलेलं असतं ते व्रत आता इकडे मुक्ताने जे बाळांसाठी व्रत केलेलं असतं ते व्रत तिचं पूर्ण होत असतं. तितक्यात तिथे सावनी येते. सावनी आल्यावरती सावनी आता सांगायला लागते, तुम्ही कितीही व्रत करा, काहीही करा, तरी आज मी तुम्हाला हे सांगण्यासाठी इथे आलेली आहे की तुमच्या कोणत्याही कारस्थानांना माझी मुलगी बळी पडणार नाही आहे. माझ्या मुलीने या सगळ्यामध्ये तुम्हाला कधीच सोडून दिलेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की सई इकडे माझ्याशी उदासपणे राहते किंवा तुमची आठवण काढते, तर तसं काहीही नाही आहे. सई इकडे तुमच्या कुणाला भेटण्यासाठी सुद्धा येत नाही आहे किंवा सईला तुम्हाला कुणाला भेटायचं पण नाही आहे. मुळातच सई ही तुमच्यापासून आता पूर्णपणे दुरावलेली आहे. मुक्ता आणि सागर आणि बाकी सगळे कोळी कुटुंब यांच्यासोबत तिला काही देणं घेणं नाही आहे. सई बेबी माझ्यासोबतच राहणार. आज मी मुद्दामच तुम्हाला हे दाखवण्यासाठी आले होळीच्या दिवशी आणि उद्यासुद्धा धुळवडीच्या दिवशी मी तुम्हाला हे सगळं दाखवण्यासाठीच इथे येणार आहे की या सगळ्यामध्ये आता माझी सई माझ्याकडे किती छान पद्धतीने राहते आणि तुमच्याकडे या सगळ्यामध्ये तिला आता काहीही येण्याची गरज नाही आहे, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये मुद्दाम मुद्दाम सईच्या समोर हे सगळं बोलत असते आणि सईच्या समोर हे बोलल्यामुळे सई इकडे इकडे पाहते, पण सागर मुक्ताला सांगतो, तुम्ही काहीच काळजी करू नका, काहीही झालं ना तरी सई तुमची आहे, तुमच्या संस्कारात वाढलेली आहे आणि या सगळ्यामध्ये सईला तुमच्यापासून कुणीही तोडू शकत नाही.